तू आला बघ.
गौरव दादा अडखळे आणि सागर अडखळे बघूया, पाहू शकता तुम्ही इथं शंभू वर्सेस शिवा.
चले चल चल
या या, या चपटा मारताय चपटा. हो दे हो दे हो दे गौरव थांब. याची जय.
रस्सी पकड फक्त.
गौरव रशी पकड गौरव. याची. हो दे हो दे हो दे हो दे हो दे हो दे. ए शंभू धर धर. रशी घे रशी घे. आई जाऊलाड उचललं ना, केलं ना काम.
थांब रे शिवा.
थांब, तू मध्ये येऊ नको, मध्ये येऊ नको, मध्ये येऊ नको, मध्ये येऊ नको.
ए थांबे, ते तिकडून काढ, त्या कानातून रशी काढ.
थांब थांब.
हो दे हो दे तू लाव. आज.